नमस्कार, आज आपण करूया नाचणीचं आंबील. त्यासाठी पाणी गरम करायला ठेवले. एका वाटीत पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. रागीचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आपण ते मिक्स केलेलं पीठ त्यात घालू. चांगलं शिजवून घ्यायचं आहे 5-10 मिनटं. शिजलेलं आहे. आपण आता गॅस बंद करू. एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यात सगळं ते रागीचं पीठ घालायचं आहे शिजवलेलं. त्यात आपण पाणी घालू 1 कप आणि हे चांगलं हलवून आपण ठेवून देऊ. एक रात्रभर ठेवायचं आहे, दुसऱ्या दिवशी काढायचं आहे. त्यामध्ये चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यात दही घालायचं आहे 1 कप. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात हिरवी चटणी घालायची आहे. मीठ घालायचे 2 चमचे. थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपण जिरे पावडर घालू 1 चमचा. बारीक करून कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायचं आहे. ग्लासमध्ये बर्फ घालू आणि नाचणीचं आंबील घालू. थंडगार असं नाचणीचं आंबील तयार.